योहानकृत शुभवर्तमानाच्या अध्याय 9मध्ये प्रभू येशूने एका जन्मापासून आंधळ्या असलेल्या मनुष्याला दृष्टी दिल्याचा वृत्तांत आहे. खरे तर प्रभू येशूने केलेल्या या अद्भुत चमत्काराने देवाचे गौरव न करता, आनंदित न होता, केवळ शब्बाताच्या दिवशी प्रभू येशूने हे कृत्य केले असे निमित्त करून तेथील यहुदी धर्मपुढारी देवाच्या सामर्थ्याची उपेक्षा करतात. आणि यातूनच एक अतिशय मोलवान पाठ प्रभू येशूने आपल्यासमोर ठेवला आहे की आपण देवावर विश्वास ठेवून जगावे की पाप आणि जगिक गोष्टीत गुरफटून आपले तारण हरवून बसावे. योहानकृत शुभवर्तमान अध्याय 9 वचन 1 ते 3 सांगते, जेव्हा हा जन्मांध माणूस प्रभू येशूच्या दृष्टीस पडला तेव्हा शिष्यांनी प्रभू येशूला विचारले की कोणाच्या पापामुळे हा असा जन्मास आला, ह्याच्या की ह्याच्या आईबापांच्या? तेव्हा येशूने उत्तर दिले, ह्याने किंवा ह्याच्या आईबापांनी पाप केले असे नाही, तर ह्याच्या ठाई देवाची कार्य प्रकट व्हावी म्हणून हा असा जन्मास आला. खरे तर त्यावेळच्या समाजातील धर्मपुढाऱ्यांनी लोकांमध्ये अशी भावना रुजवून ठेवली होती की आजारपण, रोग, दारिद्र्य हे पापाचेच परिणाम असतात. पण शिष्यांना प्रभू येशूच्या संगतीत राहून देखील पाप हे मानवाला जन्मापासूनच जडलेला एक शत्रू आहे ही गोष्ट कशी माहीत नव्हती. खरे तर हेच आश्चर्यकारक गोष्ट होती. पहिल्या मानवी जोडीने देवाची आज्ञा मोडून देवाविरुद्ध पाप केला आणि पापाच्याद्वारे सर्व मानवजातीमध्ये मृत्यूचा प्रवेश झाला. आणि म्हणूनच प्रभू येशूने या घटनेतून संपूर्ण मानवजात आत्मिक रीतीने आंधळी असून सर्वांनाच आत्मिक दृष्टी प्राप्त होणे गरजेचे आहे हेच दाखवले आहे. आत्मिक आंधळेपणाची स्थिती शारीरिक आंधळेपणापेक्षा धोकादायक असून त्याचा परिणाम सार्वकालिक मरणच आहे हेच पवित्र शास्त्राच्या पानापानातून प्रभूने आपल्याला दाखवले आहे. आता आपण ह्या वृत्तांतातील महत्त्वाच्या प्रसंगाचा अभ्यास करूया. मग येशूने भूमीवर थुंकून चिखल केला आणि त्या जन्मांध माणसाच्या डोळ्याला लावला आणि त्याला तळ्यात जाऊन ते डोळे धुवून येण्यास सांगितले. मग तो माणूस जाऊन डोळे धुताच त्याला पुन्हा दृष्टी प्राप्त झाली. त्याला सर्व काही दिसू लागले, म्हणजे तो डोळस होऊन परत आला. पण तोपर्यंत येशू तेथून निघून गेलेला होता. ह्यावर जे त्याला रोज भीक मागताना पाहत ते लोक आश्चर्यचकित होतात आणि त्याला विचारतात की त्याला दृष्टी प्राप्त कशी झाली. त्यावर जो पूर्वी आंधळा होता तो मनुष्य म्हणाला की येशू नावाच्या मनुष्याने माझ्या डोळ्यास चिखल लावले आणि पाण्याने धुतल्यावर मला पुन्हा दृष्टी प्राप्त झाली. त्यानंतर ते लोक त्या दृष्टी प्राप्त झालेल्या माणसाला मंदिरातील परुशी धर्मपुढाऱ्यांकडे नेतात. मग तेथील यहुदी त्याला तसाच प्रश्न विचारतात की तुला दृष्टी कसे प्राप्त झाली? त्यावर त्या व्यक्तीने तसेच त्यांना सांगितले की येशूने त्याला चमत्कारिक रीतीने बरे केले. खरे तर ज्या दिवशी प्रभू येशूने हा चमत्कार केला होता तो शब्बाताचा दिवस होता प्रत्येक शनिवार हा आठवड्याचा शेवटचा दिवस म्हणून सर्व इस्रायलमध्ये विसाव्याचा दिवस म्हणून पाळला जात असे. देवाने 6 दिवसात जग आणि जगातील सर्व काही निर्माण केले आणि 7व्या दिवशी विसावा घेतला. त्यामुळे जुन्या करारात सांगितल्याप्रमाणे शब्बाताचा दिवस यहुदी लोक काटेकोरपणे पाळत असत. त्या दिवशी कोणतेही काम ते करत नसत. खरे तर ह्या लोकांनी हा अद्भुत चमत्कार पाहून देवाचा गौरव करायला हवे होते, परंतु त्याऐवजी त्या लोकांनी त्या मनुष्याला त्रास देण्यास सुरुवात केली आणि म्हटले की हा मनुष्य येशू देवापासून नाही आहे. जर तो देवाकडून आलेला मनुष्य असता तर त्याने शब्बाताचे पालन केले असते. त्यामध्ये देखील जमावात फूट पडून काही लोक असे म्हणू लागले की जर येशू एक पापी मनुष्य असेल तर त्याने एवढा अद्भुत चमत्कार कसा केला? ह्यानंतर त्या दृष्टी प्राप्त झालेल्या माणसाला ते परुशी विचारतात की त्याचे स्वतःचे येशूबद्दल काय मत आहे. योहानकृत शुभवर्तमान अध्याय 9 वचन 17 सांगते, म्हणून ते पुन्हा त्या आंधळ्याला म्हणाले, त्याने तुझे डोळे उघडले तर त्याच्याविषयी तू काय म्हणतोस? त्यावर त्या तरुणाने उत्तर दिले, तो संदेष्टा आहे. त्याने येशूला संदेष्टा म्हटल्याने यहुदी जास्त संतापले आणि आणखीन विचारपूस करण्यासाठी त्यांनी त्याच्या आई-वडिलांस बोलाविले. अध्याय 9 वचन 19 ते 21 सांगते की त्यांनी त्यांना विचारले, म्हणजे यहुद्यांनी त्या व्यक्तीच्या आईवडिलांना विचारले, तुमचा जो मुलगा आंधळा जन्मला असे म्हणता तो हाच काय? तर आता त्याला दृष्टी कशी आली? त्यावर त्याच्या आईबापांनी उत्तर दिले, हा आमचा मुलगा आहे व तो आंधळा जन्मला हे आम्हाला ठाऊक आहे, तरी त्याला दृष्टी कशी आली हे आम्हाला ठाऊक नाही, किंवा त्याचे डोळे कोणी उघडले हे आम्हाला माहीत नाही. त्यालाच विचारा, कारण तो वयात आलेला आहे, तो स्वतःविषयी सांगेल. प्रियांनो, ह्या विधानावरून सहज कळून येईल की जेव्हा माणसे आपले स्वतःचे संप्रदाय बनवून त्याप्रमाणे व्यवस्थेची आखणी करून ठेवतात तेव्हा सर्वसामान्य लोकांना अशा लोकांची किती धास्ती असते. त्याचे आईबाप हे जाणून होते की जर त्यांनी उघड कबुली दिली किंवा येशूने हा चमत्कार केला असे म्हटले असते तर त्यांना कशा मानसिक आणि सामाजिक अडचणींना तोंड द्यावे लागले असते. म्हणूनच ते मुलाचे डोळे कसे उघडले हे त्यालाच विचारावे असे सांगून मोकळे झाले. ह्यानंतर तेथील यहुद्यांनी पुन्हा त्या दृष्टी प्राप्त झालेल्या माणसाला बोलाविले. अध्याय 9 वचन 24 आणि 25 सांगते, मग जो मनुष्य पूर्वी आंधळा होता त्याला त्यांनी दुसऱ्यांदा बोलावून म्हटले, देवाचे गौरव कर, तो मनुष्य पापी आहे हे आम्हाला ठाऊक आहे.
ह्यावरून त्याने त्यांना उत्तर दिले, म्हणजे ज्याला डोळे प्राप्त झाले होते, ज्याला दृष्टी प्राप्त झाली होती, त्या तरुणाने यहुद्यांना उत्तर दिले की तो पापी आहे किंवा नाही हे मला ठाऊक नाही, पण एक गोष्ट मला ठाऊक आहे की मी पूर्वी आंधळा होतो व आता मला दिसते. यावर ते त्या तरुणावर संतापून म्हणतात की देव मोशेबरोबर बोलला हे आम्हास ठाऊक आहे, पण हा माणूस म्हणजे येशू कोठला आहे हे आम्हास ठाऊक नाही. त्यावर तो तरुण त्यांना त्यांच्या शब्दात धरून त्यांच्या खोट्या आणि स्वार्थी आध्यात्मिकतेला उघड करतो. जे लोक जुन्या करारातील एक न एक अध्याय पाठ करून ठेवले होते त्यांना एवढा मोठा चमत्कार करणारा व्यक्ती कोण असू शकतो हा अंदाज बांधता न येणे हेच एक मोठे आश्चर्य आहे असे तो सांगतो. त्याने त्यांना उत्तर दिले, हेच तर मोठे आश्चर्य आहे की तो कोठला आहे हे तुम्हाला ठाऊक नाही, पण त्याने तर माझे डोळे उघडले. आपल्याला ठाऊक आहे की देव पापी लोकांचे ऐकत नाही, तर जो कोणी देवाचा भक्त असून त्याच्या इच्छेप्रमाणे वर्ततो त्याचे तो ऐकतो. जन्मांधांचे डोळे उघडल्याचे युगाच्या आरंभापासून ऐकण्यात आले नव्हते. हा व्यक्ती जर देवापासून नसता तर ह्याला काहीच करता आले नसते. त्यावर तेथील यहुदी त्याच्यावर आणखीन खवळले आणि त्याला म्हणाले, तू तर सर्वस्वी पापात जन्मलास आणि आम्हाला शिकवतोस काय? आणि त्यांनी त्याला बाहेर घालवले. त्यांनी त्याला बाहेर घालविले हे येशूने ऐकले आणि त्याला तो सापडल्यावर प्रभू येशूने त्याला म्हटले, तू मनुष्याच्या पुत्रावर विश्वास ठेवतोस काय? यावर त्याने उत्तर दिले, मी त्याच्यावर विश्वास ठेवावा असा तो कोण आहे? मग येशूने त्याला म्हटले की तो मीच आहे. तेव्हा लगेच त्याने प्रभू येशूला नमन केले आणि प्रभूजी, मी विश्वास ठेवतो असे म्हटले. खरे तर ह्या संपूर्ण घटना प्रसंगातून आपल्याला अनेक महान गोष्टी शिकायला मिळतात. आत्मिक रीतीने आपण आंधळे आहोत तरी सार्वभौम देव त्याच्या कृपेने आपल्याला पुन्हा दृष्टी देण्यास समर्थ आहे. विश्वासाच्या मार्गात चालत असताना सैतान पराकाष्ठेने आपल्याला देवापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करतो. दुसरीकडे प्रभू येशूकडून दृष्टी लाभलेल्या माणसाच्या धाडसातून परिणामाची पर्वा न करता प्रभूला दृढ धरून राहण्याची, लोकांसमोर परखडपणे देवाच्या राज्याची साक्ष देण्याची प्रेरणा आपल्याला मिळते. मी तुम्हाला विनंती करेन प्रियांनो की हा अध्याय तुम्ही वारंवार प्रार्थनापूर्वक वाचावे आणि त्यावर मनन करावे. हा मनुष्य त्याच्या साक्षीतून हेच सांगतोय की मला जगातील लोकांनी बनवलेले सिद्धांत, संप्रदाय ह्यांच्याशी काही घेणे देणे नाही. मी जो ज्याचे जीवन जन्मापासून मोठा होईपर्यंत फक्त आणि फक्त काळोखच होते, त्या मला ज्याने एका क्षणात दृष्टी दिली त्याच्याशिवाय माझ्यासाठी इतर कोणी देव आणि तारणारा असू शकत नाही.
त्याने प्रभू येशूला सर्व लोकांसमोर दंडवत करून नमन करून सर्व लोकांसमोर उघड कबुली दिली की प्रभू येशू म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून तो देह धारण करून अवतरलेला सर्वसमर्थ देव आहे. पुढे अध्याय 9 वचन 39 ते 41 मध्ये प्रभू येशूने उद्गारलेले शब्द म्हणजे मानवजातीचा केलेला निवाडाच होय. तेव्हा येशू म्हणाला, मी न्याय निवाड्यासाठी या जगात आलो आहे, ह्यासाठी की ज्यांना दिसत नाही त्यांना दिसावे आणि ज्यांना दिसते त्यांनी आंधळे व्हावे. परुषातील जे त्याच्याजवळ होते त्यांनी हे ऐकून त्याला म्हटले, आम्ही पण आंधळे आहोत काय? तेव्हा येशू त्यांना म्हणाला, तुम्ही आंधळे असता तर तुम्हाला पाप नसते, परंतु आम्हाला दिसते असे तुम्ही आता म्हणता म्हणून तुमचे पाप तसेच राहते. प्रियांनो, हीच परिस्थिती आजही जगातील लोकांची आहे. त्यांना वाटते की ते ठीक आहेत, ते उजेडात आहेत, त्यांच्या पापांची भरपाई काही धार्मिक कृत्ये करून भरून काढता येईल. पण हे तसे नसते. आपण कितीही महागडा चष्मा घातला तरी त्याने डोळ्यांचे अंधत्व जसे दूर होऊ शकत नाही, त्याप्रमाणे प्रभू येशूवर विश्वास ठेवल्याशिवाय आपले तारण होऊ शकत नाही, आपले आत्मिक आंधळेपण दूर होऊ शकत नाही. प्रियांनो, या ठिकाणी मी शेवटचे दोन शब्द तुम्हाला सांगू इच्छितो की ज्यांना आपल्या मनाच्या हट्टीपणाने जीवन जगायचे आहे त्यांची स्थिती ह्या यहुदी धर्मपुढाऱ्यांसारखीच असते. केवळ शब्बाताच्या दिवसाचे कारण पुढे करून त्यांनी अक्षरशः देवाच्या सामर्थ्यशाली कामाला नाकारून प्रभू येशूला नाकारले. प्रभू येशूला पापी मनुष्य असे म्हणण्यापर्यंत त्यांची मजल गेली. का तुम्ही देखील त्यांचाच कित्ता गिरवणार आहात की आपल्या हरवलेल्या स्थितीवर पश्चाताप करणार आहात? जी शांती प्रभू येशू देतो ती हे जग देऊ शकत नाही. तुम्ही त्या खऱ्या शांतीलाच प्राप्त करण्यासाठी झटायला पाहिजे. देव तुम्हाला ह्या वचनाद्वारे आशीर्वाद देवो.